मी माझ्या खोलीत बसून रडत होते आणि माझ्या नशिबाला दोष देत होते. माझ्याकडे सगळं काही होतं, बंगला, गाडी, नोकर चाकर, पण मला जे हवं होतं तेच मिळत नव्हतं. त्यामुळे मी त्याला वैतागले होते. आम्ही सगळे डॉक्टरही केले. कोणी जे उपाय सांगेल त्याच्यावर विश्वास ठेवून सगळे उपाय करून बघितले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. इतकं सगळं करूनही मला मूल झालं नाही. आई होण्यासाठी मी खूप आतुर झाले होते. मला आई पण काय असतं हे अनुभवायचं होतं, पण माझ्या पदरी शेवटी निराशाच पडली होती. लग्नाला आता पाच वर्ष होत आली होती, पण मला मूल झालं नव्हतं. हा विचार करत असताना अचानक माझा नवरा खोलीत आला आणि मला म्हणाला, का सारखा त्या गोष्टीवर विचार करत असतेस आणि मलाही सुखाने जगून देत नाहीस. मी त्याच्या मागे लागले होते की जगात असे अनेक उपाय आहेत की त्याद्वारे आपल्याला मूल होऊ शकतं, पण त्याला ते मान्य नव्हतं. त्यामुळे हळूहळू आमच्या नात्यात दुरावा येत चालला होता. आता रवी माझ्याशी धडनीट बोलतही नव्हता. एक दिवस त्याचा मित्र राज आमच्या घरी आला होता. रवी घरी नव्हता, तो जास्त करून ऑफिसमध्येच असायचा. राज मला म्हणाला, रवीला तर आता यावेळी असायला हवं होतं, तो मला घरी भेटेल म्हणून मी घरी आलो. मी त्याला म्हणाले, कुठे राज, रवी जास्त करून ऑफिसमध्येच असतो, त्याला माझ्यासाठी कसलाच वेळ नाही. माझा नाराज चेहरा बघून राज मला विचारू लागला, काय झालंय प्रिया, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मी त्याला म्हणाले, काही नाही राज, तुला तर माहीतच आहे आम्ही किती दिवसापासून ट्रीटमेंट करत आहोत, पण हाती काहीच लागत नाही. तेव्हा राज थोडा थांबला आणि म्हणाला, तू म्हणत असशील तर मी तुमची ही अडचण दूर करू शकतो. मी राजला म्हणाले, मग सांग ना, मी जगातले कोणतेही उपाय करायला तयार आहे मला मूल होण्यासाठी. तेव्हा राजने थोडा विचार केला आणि म्हणाला, राहू दे, ते तुला जमणार नाही. रवी आला की त्याला सांग मी आलो होतो. आणि राज निघून गेला. मी विचार करत होते की राजकडे असा कोणता उपाय असेल की ज्याने मी आई होऊ शकते. माझ्याकडे राजचा नंबर होता. मी त्याला फोन केला आणि विचारलं, सांग ना राज, तो कोणता उपाय आहे ज्यामुळे मला मूल होऊ शकतं? राज म्हणाला, मी तुला उपाय सांगितला तर तुला तो जमणार नाही. मी म्हणाले, जमणार का नाही? मी जगातले सगळे उपाय केले आहेत, मग हा असा कोणता उपाय आहे की तो मला जमणार नाही? तेव्हा राज म्हणाला, त्या उपायामुळे तुम्हाला बाळही होऊ शकतं, तुम्ही दोघे एकत्रही येऊ शकता. पण मी म्हणाले, पण काय राज, सांग ना पटकन. पण राजने पुढे काहीच सांगितलं नाही आणि फोन कट केला. असेच दिवस जात होते. एक दिवस मला शॉपिंगला जायचं होतं. मी रवीला म्हणाले, माझ्यासोबत शॉपिंगला चल ना. तेव्हा रवी मला म्हणाला, घरात गाडी आहे, ड्रायव्हर आहे, त्याला घेऊन जा ना, माझ्याकडे वेळ नाही तेवढा. आणि तो ऑफिसला निघून गेला. खरं तर शॉपिंग हे एक कारण होतं, मला रवीसोबत थोडा वेळ घालवायचा होता.
तेवढ्यात मला राजची आठवण आली. मी विचार केला की त्याला शॉपिंगसाठी सोबत घेऊन जाईल, त्या बहाण्याने मला त्याच्याकडे जो उपाय आहे तोही जाणून घेता येईल. मी राजला फोन केला तर तो लगेच माझ्यासोबत येण्यासाठी तयार झाला. खरं तर राज, रवी आणि मी लग्नाआधी एका कॉलेजमध्ये शिकत होतो. राज हा माझाही मित्र होता, त्यामुळे त्याला मनातल्या सर्व गोष्टी मी सांगू शकत होते. आम्ही शॉपिंगसाठी बाहेर पडलो. गाडीमध्ये आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. बोलता बोलता मी त्याला त्या उपायाबद्दल विचारलं तेव्हा तो शांत झाला. मी म्हणाले, काय झालं राज, तो असा कोणता उपाय आहे की जो तू मला सांगण्यापासून एवढा घाबरत आहेस? तो म्हणाला, काही नाही, जर तशीच वेळ आली तर मी तुला हा उपाय नक्की सांगेन. तेवढ्यात आम्ही शॉपिंग मॉलजवळ पोहोचलो. पण मला या गोष्टीचं नवल वाटलं की पार्किंगमध्ये रवीची गाडी देखील होती. रवी तर मला म्हणाला होता की मी ऑफिसमध्ये खूप काम आहे, मग तो शॉपिंग मॉलमध्ये काय करत होता? मी आणि राज मॉलमध्ये गेलो. शॉपिंग करत असताना मला चक्क तिथे रवी दिसला. तो कुठल्या तरी एका मुलीसोबत लेडीज वेअर शॉपमध्ये होता आणि तो त्या मुलीला ड्रेस पसंत करण्यासाठी मदत करत होता. ती दोघे एकमेकांसोबत खूप खुश दिसत होती. रवीला त्या मुलीसोबत हसताना बघून माझ्या तर तळपायाची आग मस्तकात गेली होती. राज मला अडवण्याचा प्रयत्न करत होता, पण मी त्याच्याकडेही लक्ष दिलं नाही आणि पाय आपटत रवीजवळ पोहोचले. मला समोर बघून रवीचा तर चेहराच पडला होता आणि तो मला म्हणाला, तू येते कशी काय? तेव्हा मी म्हणाले, हा प्रश्न तर मी तुला विचारायला पाहिजे. मी जेव्हा सकाळी विचारलं होतं तेव्हा तू म्हणाला होतास की मला वेळ नाही आणि आता तुला शॉपिंग करण्यासाठी कसा वेळ मिळाला आणि ही मुलगी कोण आहे? रवी म्हणाला, मी ऑफिसच्या कामानिमित्ताने इथे आलो होतो आणि ही माझी सेक्रेटरी आहे. तिला थोडी शॉपिंग करायची होती, त्यामुळे आम्ही इथे थांबलो. मी म्हणाले, तू कितीही खोटं बोललास तरी मला आता कळून चुकलं आहे की तू माझ्यापासून दूर का राहतोस ते. जर तू या मुलीला आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाकलं नाहीस तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. आणि मी त्या मुलीला म्हणाले, तुला लाज नाही का वाटत एका विवाहित पुरुषासोबत असले घाणेरडे चाळे करताना? ती मुलगी रडू लागली आणि तिथून निघून गेली. रवी मला म्हणाला, तू जगासमोर का तमाशा करत आहेस? सगळी लोक आपल्याकडेच बघत आहेत, तू घरी चल आधी. आणि त्याने मला ओढत ओढत गाडीपर्यंत आणलं. राजही आमच्या मागे मागे आला. रवीने माझ्या गाडीचा दरवाजा उघडून मला आतमध्ये ढकललं. तेव्हा राज रवीला म्हणाला, रवी ती तुझी बायको आहे याचा तरी भान ठेव. तेव्हा रवी राजला म्हणाला, तू कोण आहेस आमच्या नवरा बायकोमध्ये बोलणारा? तू आता मला शिकवणार का बायकोसोबत कसं बोलायचं आणि कसं वागायचं ते? तेव्हा मी रवीला म्हणाले, रवी तो फक्त तुझा मित्र नाही तर माझाही मित्र आहे, त्याला काही बोलण्या अगोदर दहा वेळा विचार कर. तर रवी मला म्हणाला, मी माझ्या सेक्रेटरी सोबत शॉपिंगला आलेलं तुला आवडलं नाही.
आणि तू तुझ्या मित्रासोबत शॉपिंग करताना तुला लाज नाही वाटली? मला आता रवीचा खूपच राग आला होता. मी काहीच न विचार करता त्याला जोरात कानाखाली मारली आणि म्हणाले, तुला माझ्याबद्दल असा विचार करताना लाज वाटली नाही का? मी रात्रंदिवस आपल्या संसाराची स्वप्न बघत असते, झुरत असते आणि तू माझ्यावर संशय घेत आहेस. जर तू माझ्यासोबत आला असतास तर मला राजला घेऊन यायची काय गरज पडली असती? आम्ही घरी पोहोचलो. रवीने रागानेच मला गाडीतून बाहेर ओढून काढलं आणि तो ओढतच मला आमच्या खोलीपर्यंत घेऊन आला. राजही आमच्या मागेच होता, पण रवीने राजला आमच्या रूममध्ये येऊ दिलं नाही आणि त्याच्या तोंडावर दरवाजा बंद केला. रवी मला म्हणाला, ह्या अशा वागण्याचा वैताग आला आहे. एक तर तुला मूल होत नाही, यात माझी काही चूक नाही आणि परत जर माझ्या चुका काढल्यास तर मला तुझ्यासोबत राहायचं नाही. खरं तर रवीने त्याच्या मनातली गोष्ट माझ्यासमोर बोलली होती. त्याला खरंच माझ्यासोबत राहायचं नव्हतं. मीही त्याला म्हणाले, ठीक आहे, तू किती दिवस माझ्याशिवाय राहतोस ते बघतेच मी. कधी ना कधी तुला माझ्याकडेच यावं लागेल. आणि रवी तिथून निघून गेला. रवी निघून गेल्यावर राज माझ्याकडे आला आणि म्हणाला, प्रिया, रवीसोबत भांडण्यात काहीच अर्थ नाही. तू त्याला कितीही रोखून ठेवलंस तरी त्याला जे हवं आहे ते तो करणारच. मी राजला विचारलं, राज, खरंच रवीचं त्या मुलीसोबत अफेअर सुरू असेल का? तेव्हा राज शांत झाला आणि त्याने मान खाली घातली. त्याच्या वागण्यावरून मला थोडं थोडं लक्षात येऊ लागलं होतं की माझ्या मनात ज्या शंका आहेत त्याच खऱ्या होत्या. पण मला मात्र रवीला कसल्याही परिस्थितीत माझ्यापासून लांब जाऊ द्यायचं नव्हतं, कारण माझं रवीवर खूप प्रेम होतं आणि मी त्याच्यासोबत दुसऱ्या कुठल्या स्त्रीला सहनही करू शकत नव्हते. आता मी ठरवलं होतं की काहीही करून राजकडून तो उपाय जाणून घ्यायचा, जेणेकरून माझा नवरा माझ्यापासून लांब जाणार नाही आणि माझा संसारही मोडण्यापासून वाचेल. मी राजपुढे हात जोडले आणि त्याला विनंती करू लागले की राज, मला जो काही उपाय आहे तो सांग, माझा संसार मोडण्यापासून वाचव. आणि मी त्याच्यापुढे ढसाढसा रडू लागले. तेव्हा राजने माझा हात पकडला आणि माझे डोळे पुसले. म्हणाला, प्रिया, तू रडू नको, मला तू रडताना बघवत नाही. ठीक आहे, तुला उपाय ऐकायचा आहे ना तर ऐक. तू जर एक रात्र माझ्यासोबत घालवलीस तर तुला मूल होऊ शकतं. हे ऐकल्यानंतर मात्र मला राजचा खूप राग आला. मला काय करू आणि काय नको ते झालं होतं. आणि मी सरळ त्याच्या एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाले, तुझ्या इतका नीच आणि नालायक माणूस मी आजपर्यंत कधी बघितला नव्हता. तू माझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेस, हो ना? तुझ्या एवढा वाईट मित्र कोणालाही न मिळो. पण राजने एकही शब्द काढला नाही आणि तो तिथून निघून गेला. आता मी पूर्णपणे एकटी पडले होते. इकडे रवी माझ्याशी भांडण करून घरातून निघून गेला होता आणि एक राज होता की ज्याच्याजवळ मी माझ्या मनातलं सर्व दुःख सांगू शकत होते, पण तोही माझ्याशी असा वागला होता. मी चार दिवस याच गोष्टीवर विचार केला आणि एका निर्णयापर्यंत पोहोचले. मी विचार केला की एका रात्रीची तर गोष्ट आहे. तो म्हटल्याप्रमाणे जर मी एक रात्र त्याच्यासोबत घालवली आणि मला जर मूल झालं तर रवी माझ्याकडे परत येईल आणि माझा संसार मोडण्यापासून वाचेल.
हा विचार करून मी राजला फोन केला आणि म्हणाले, तू जो उपाय मला सांगितला आहेस तो मी करायला तयार आहे. मग राज त्याच रात्री आमच्या घरी आला. माझं हृदय एखाद्या दगडासारखं झालं होतं. जसजसा राज माझ्याजवळ येत होता तसतशी माझ्या हृदयाची धडधड वाढत होती, पण लाजून नाही तर भीतीने. कारण एखाद्या परपुरुषासोबत एक रात्र घालवणं ही भीती आणि लाचारी काय असते हे फक्त त्या स्त्रीला कळू शकतं. जवळ आल्यानंतर त्याने माझा हात हातात घेतला आणि मला म्हणाला, घाबरू नकोस, एका रात्रीसाठी का होईना मला तुझा नवरा समज, मग तुझ्यासाठी आपोआप सगळ्या गोष्टी सोप्या होतील. आणि त्याने लाईट बंद केली. राज जरी माझा फक्त एक मित्र असला तरी शेवटी तो एक पुरुषच होता. त्याने माझ्याकडून शरीर सुख मिळवून घेण्याची कसलीही कसर बाकी सोडली नाही. तो रात्रभर माझ्यावर प्रेम करत होता आणि सकाळ झाल्यावर कोणालाही कळायच्या आत तो माझ्या घरातून निघून गेला. त्या दिवसापासून मी राजला नजरानजर मिळवू शकले नाही. तोही त्यानंतर माझ्याकडे कधी आला नाही. मग तीन आठवड्यानंतर मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण राजने सांगितल्याप्रमाणे मला दिवस गेले होते. आज मी खूप आनंदात होते, कारण माझी आई होण्याची इच्छा पूर्ण झाली होती. मला जगातील सर्वात मोठं सुख राजने दिलं होतं. पण मला एक गोष्ट कळत नव्हती. मी एवढे डॉक्टर केले, एवढे उपाय केले, पण हे कधीच शक्य झालं नाही. आणि राजने एका रात्रीत कसं काय केलं की ज्याने मला दिवस गेले? मी राजला हे विचारण्यासाठी माझ्या घरी बोलवून घेतलं आणि त्याला म्हणाले, हे कसं काय शक्य झालं? गेली पाच वर्ष मी आणि रवी वेगवेगळे डॉक्टर, वेगवेगळे उपाय करतोय, पण तू एका रात्रीत हे कसं काय करून दाखवलंस? तेव्हा राज म्हणाला, मी काहीच केलं नाही. मी तर जे रवी तुझ्यासोबत करत होता तेच केलं. पण रवी तुला रोज जी औषधं देत होता ती गरोदर राहण्यासाठी नव्हती, तर गर्भपात होण्याची होती. त्यामुळे तुला मूल होत नव्हतं. हे ऐकल्यानंतर तर मी डोक्याला हात लावून मटकन खालीच बसले. राज पुढे म्हणाला, खरं तर रवीला तुला मूल होऊ द्यायचं नव्हतं, कारण त्याला तुझ्यासोबत नाही तर त्या सेक्रेटरी मुलीसोबत राहायचं आहे. त्याचं तिच्यासोबत अफेअर सुरू आहे आणि याच कारणामुळे त्याला तुला घटस्फोटही द्यायचा आहे, पण तो तुला देऊ शकत नव्हता. त्याच्यात एवढा धाडस नव्हतं, म्हणूनच तो तुला एकटीला सोडून निघून गेला. त्या बोलण्यावर मला विश्वासच बसत नव्हता, पण हेच खरं होतं. थोड्या दिवसांनी रवी स्वतः माझ्याकडे आला आणि त्याने माझ्यापुढे घटस्फोटाचे पेपर ठेवले. तो म्हणाला, मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही. तो पुढे बोलणार तेवढ्यात मी त्याला थांबवलं आणि म्हणाले, मला काही सांगायची गरज नाही. आणि मी शांतपणे घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केल्या. रवीला आश्चर्य वाटलं की मी एवढ्या पटकन घटस्फोटासाठी कशी मान्य झाले, पण त्याला काहीच फरक पडला नाही. तो पेपर घेऊन तिथून निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी त्याने त्या मुलीसोबत लग्नही केलं. जसे दिवस जात होते तसं मला एकीकडे आई होण्याचा आनंदही होत होता आणि दुसरीकडे रवी सोडून गेल्याचं दुःखही होत होतं. पण या काळातही राजने माझी खूप साथ दिली होती. तो मला काय हवं काय नको त्या सगळ्या गोष्टी पुरवत होता. एक दिवस मी त्याला विचारलं, तू हे सगळं माझ्यासाठी का करतोस?
तेव्हा त्याने जे काही सांगितलं त्यावर मला खूप मोठा धक्काच बसला. कारण तो म्हणाला, खरं तर मी तुझ्यावर कॉलेजपासून प्रेम करत होतो, पण तुझं आणि रवीचं एकमेकांवर प्रेम असल्यामुळे मी तुला कधीही ती गोष्ट बोलू शकलो नाही. मी आतापर्यंत लग्न न करण्याचं कारणही हेच आहे की मला तू अजूनही आवडतेस. मी तुला माझ्या मनातून काढू शकलो नाही आणि दुसऱ्या कुठल्याच मुलीचा विचारही करू शकलो नव्हतो. पण जेव्हा मला रवीबद्दल गोष्टी समजल्या तेव्हा मला तुझं खूप वाईट वाटलं. मला तुला या सगळ्यातून बाहेर काढायचं होतं, पण कसं हे समजत नव्हतं. पण एक दिवस तू स्वतःच तुझं सगळं दुःख मला सांगून माझं काम सोपं केलंस आणि माझ्यासाठी सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या. खरं तर रवी हा तुझ्यासाठी योग्य पुरुष नव्हता. तो खूप आधीपासून त्या मुलीवर प्रेम करत होता आणि त्याने फक्त तुझ्या संपत्तीकडे बघून तुझ्यासोबत लग्न केलं होतं आणि तुमच्या बिझनेसचा वापर करून त्याने खूप पैसा कमवला आहे. आता त्याला कशाचीही कमी नाही, त्यामुळे त्याने तुला घटस्फोट दिला आणि त्या मुलीशी लग्न केलं. हे सगळं ऐकल्यानंतर मला रवीबद्दल तिरस्कार वाटू लागला होता. मी राजवर आता प्रेम करू लागले होते आणि काही दिवसांनी आम्ही दोघांनी लग्नही केलं. आता मला एक गोड मुलगी आहे. राजने आता माझा सगळा बिझनेस सांभाळायला घेतला आहे. मी आता त्याच्यासोबत सुखासमाधानाने माझा संसार करत आहे.